हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 23 एप्रिल वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच आज चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामधली पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि विशेष तिथी मानली जाते, कारण पहा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र पौर्णिमा साजरी करत असतो आणि त्यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व सुद्धा अधिकच आहे. आणि या दिवशी आपण हनुमानांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा करत असतो. आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमा तिथीला किंवा विशिष्ट तिथींना उपाय आणि सेवा सुद्धा करत असतो, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनातील काही संकल्पना असतील तर आणि त्यामध्ये येणारे जे काही अडथळे असतील तर ते संपूर्णपणे दूर होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि म्हणूनच काही उपाय केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. हा आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर आज पौर्णिमेच्या दिवशी केला किंवा प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी जरी केला तरी सुद्धा तुमचं एका रात्रीतनं नशीब बदलेल आणि नशिबाचा भाग्योदय होईल. त्यासोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य कमी होईल आणि त्यासोबतच धनधान्य संपत्ती तुम्हाला पुढील 7 पिढ्याही कमी पडणार नाही. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि साक्षात भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कधी करायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 3 उपाय शेअर करणार आहे. त्यातले काही उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत आणि काही उपाय तुम्हाला सकाळी करायचे आहेत. जर तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हे संपूर्णपणे घरातनं बाहेर निघून जातील. त्यासोबतच घराला जर काही नजरदोष लागलेला असेल तर तो सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये जेव्हा एखादी बाहेरची व्यक्ती येते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष हे लागत असतात किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार हे भांडण हे होतच असतं आणि तेव्हा आपल्या तोंडातनं अपशब्द सुद्धा बाहेर पडतात आणि आपल्या वास्तूमध्ये असणारी वास्तुदैवत तथास्तु म्हणत असते.
म्हणजे चांगल्या गोष्टींना देखील तथास्तु म्हणते आणि वाईट गोष्टींना सुद्धा तथास्तुही म्हणत असते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये दोष हे वाढत जातात. आणि अशा प्रकारचे घराला आपला दोष लागले की आपल्या घरामध्ये नकारात्मकताही तयार होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत आजारपण, विनाकारण घरामध्ये भांडणं होत राहणं, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात आणि त्यामुळे कुटुंबाची प्रगती होत नाही. तर त्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि पौर्णिमा तिथी ही अतिशय महत्त्वाची यासाठी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांचं महत्त्व सुद्धा सांगितलं गेलेलं आहे, जसं की पिंपळ, वड, कडुनिंब, शमी यासारखी जी झाडं असतात त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये या झाडाची पानं सुद्धा वापरली जातात. आणि त्यामध्येच असणारं एक झाड आहे ते म्हणजे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला खूप जास्त महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून ते त्याच्या अगदी डहाळे, पाने, फळं सगळ्या वस्तू आपण पूजेमध्ये वापरत असतो आणि जेव्हा आपल्या घरामध्ये हवन केलं जातं तिथे सुद्धा आंब्याच्या लाकडाचा वापर हा केला जातो. आंब्याचं लाकूड घरामध्ये जाळल्यामुळे घरातलं जे वातावरण आहे तर ते शुद्ध होतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते आणि म्हणूनच आंब्याच्या लाकडाचा उपयोग हा हवन करताना केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये आणि पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा केला जातो. कारण की कोणतंही संकट किंवा विघ्न, अडचणी, नकारात्मकता आपल्या या शुभ कार्यामध्ये किंवा पूजेमध्ये येऊ नये म्हणून आंब्याची पानांचा वापर हा केला जातो. तर आंब्याची पानं ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जातात आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा हे भगवान हनुमानांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर आज हनुमानांचा जन्मोत्सव आहे, आज पौर्णिमा सुद्धा आहे आणि हा उपाय आपल्या घरामध्ये सर्वांनी आवर्जून करायचा आहे. आता उपाय कसा करायचा आहे आपण आता जाणून घेऊयात. उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहेत, 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, चांगली पाहून तुम्हाला घ्यायची आहेत, तुटलेली, फाटलेली, चिरलेली आंब्याची पानं अजिबात घ्यायची नाहीयेत. त्यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, थोडासा अष्टगंध किंवा कुंकू घ्यायचा आहे, त्याचा तुम्हाला पेस्ट बनवायची आहे थोडंसं पाणी टाकून आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. म्हणजे हनुमानांना प्रभू श्रीरामांची सेवा ही अतिशय प्रिय आहे, म्हणूनच या पानांवरती आपल्याला श्रीराम असं लिहायचं आहे आणि तुम्हाला त्याचं तोरण बनवायचं आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे तोरण लावायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचं सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अशा प्रकारचं तोरण लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा दोष हे प्रवेश करत नाहीत आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि या तोरणामुळे आपल्या घरातले सगळे दोष हे सुद्धा घरातनं बाहेर निघून जातात. आता तोरण तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे तर हे तोरण तुम्हाला फक्त 2 दिवस ठेवायचं आहे.
तोरण सुकलं की तुम्हाला लगेचच काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जेवढं तोरण आपण फ्रेश ताजं असल्यानंतर जेव्हा आपण लावत असतो तेव्हा त्याचे फायदे हे आपल्याला मिळत असतात, पण तेवढेच सुकलेल्या तोरणाचे सुद्धा आपल्याला बरेच त्याचे परिणाम सुद्धा बघायला मिळतात. जसं की आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण जर सुकलेलं तोरण ठेवलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आता यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला आंबा फळ हे ठेवायचं आहे, कारण हनुमानांना आंबा हे फळ अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच पानावरती तुम्हाला एक आंबा ठेवायचा आहे आणि हे फळ तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचं आहे. प्रसाद म्हणून त्यांना तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जेव्हा त्यांना प्रिय असणारं फळ तुम्ही अर्पण करणार आहात तेव्हा आपल्या मनातली इच्छा सुद्धा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की हे फळ अर्पण करताना आपण आपल्या मनातली इच्छा जर व्यक्त केली तर 100% आपल्या मनातली इच्छा ही पूर्ण होत असते. म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्की करून पहा. यानंतर अजून एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. गोमूत्र तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने तुमच्या घरामध्ये संपूर्ण गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल सुद्धा शिंपडू शकता. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता ही घराच्या बाहेर जाते, घराचं गोकुळ होतं, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. तर असं हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.